राम राम मंडळी. मंडळी, हे पाठीमागले ग्रस्त दिसतात ना, ते एक गायक आहेत, कवी आहेत, स्वतः गाणं लिहितात आणि सुंदर गाणं लिहितात असं त्यांचं म्हणणं आहे. तर मे मध्ये पाऊस पडला आणि त्यांनी एक खतरनाक गाणं लिहिलं आणि ते गाणं असं आहे. आता मी त्यांच्याच कॅरेक्टर मध्ये जाऊन मी तुम्हाला ते सांगतो. हम्म. नमस्कार, माझं एक गाणं आहे आणि त्या गाण्याचं नाव आहे दन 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 पाऊस आला हो. तर हे गाणं तुम्हाला आवडलं तर लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. तर दन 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 पाऊस आला हो हो. मित्रांनो, तुम्ही पळा, तुम्ही पळा, लवकर पळा, नाही तर भिजून टाकीन हो. दन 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 बडबड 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 बड दन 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 बडबड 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 पाऊस आला हो. मित्रांनो, तुम्ही काय करा, तुम्ही आता घराकडे जा, नाहीतर तुम्हाला पाऊस भिजून टाकीन. दन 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 भिजून टाकीन, दन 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 भिजून टाकीन. <laughs> असं झालं तेव्हापासून पाऊसच आला नाही. जून जुलै पण म्हणजे जवळपास आज सात आठ तारीख आहे, सात तारीख आहे, तरी पाऊस आला नाही. आता महाराष्ट्रातले सर्व लोक या काकाला सापडत आहेत. ह्या काकाचा आता ह्या काकाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. एवढे खतरनाक गायक कवी महाराष्ट्राला लाभले आहेत, त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?